आपल्या सोबत आहेत दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार Rahul Shewale. मतदानाला जात आहेत, परंतु मतदानाला जाण्यापूर्वीच ते या ठिकाणी असलेलं जे मंदिर आहे नर्मदेश्वर, त्या ठिकाणी दर्शन घ्यायला आले होते. आपण विचारूया, सर, इतक्या दिवसाची ही तुमची सगळा अभ्यास केला, आज परीक्षा आहे, काय म्हणणं आहे या संदर्भात?
नाही, मेहनत खूप केलेली आहे, त्यामुळे परीक्षा जरी असली तरी एक विश्वास आहे आणि लोक दोन हजार एकोणीसला जसं माझ्या पाठीशी उभं राहिले तसं ह्यावेळी पण पाठीशी उभे राहतील. कारण दोन हजार एकोणीसला त्यांनी क्लिअर मॅन्डेट shivsena Bharatiya Janata पार्टीचा महायुतीचा उमेदवार म्हणून मला दिला होता आणि त्यांचा अपमान करून उद्धव साहेबांनी काँग्रेसला काँग्रेसबरोबर युती केलेली, ते लोक मतदारांना पसंत नव्हतं, म्हणून मतदार ह्या दिवसाची वाट बघत होते आणि आम्ही निर्णय घेतला की मतदारांनी जो कौल दिला त्याचा रिस्पेक्ट ठेवून पुन्हा एकदा मोदीजींचं नेतृत्व आणि एन डी ए जॉईन करायचं, ते मतदारांना स्वीकारलं, म्हणून मत निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी चांगलं प्रोत्साहन दिलं आणि आज या ठिकाणी ते प्रतिस्पर्धी उमेदवाराला जो मतदाराचा जो अपमान करतो त्याची जागा दाखवतील ते.
अ, जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी काय आवाहन कराल?
जास्तीत जास्त मतदान व्हावं याकरता लोकांना मी विनंती करतो की आपण लवकरात लवकर सकाळी मतदान करावं, घरातून बाहेर निघावं. हा लोकशाही बळकट करण्याकरता हा एक मोठा अधिकार संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे आणि संविधान ब-, भक्कम करण्याकरता, लोकशाही भक्कम करण्याकरता आणि आपल्या परिवाराचं उज्ज्वल भविष्य आणि देशाचं, देश ज्या संरक्षित कोणाच्या हातात राहू शकतो त्या नेतृत्वाचा निर्णय घेण्याकरता मतदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याकरता आपण आपल्या भविष्याकरता, देशाच्या भविष्याकरता आणि राष्ट्रहितचं पवित्र कार्य म्हणून मतदान करावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश मनोज कुलकर्णी, Zee चोवीस तास, मुंबई.